नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. किरकोळ अपघातानंतर दुचाकीस्वारावर कटरनं वार केल्याप्रकरणी संशयित महेंद्र चव्हाण याला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही घटना 10 फेब्रुवारी रोजी kankavli माऊलीनगर येथे घडली. बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 10 लाखाच्या दारूसह 15 लाखाची गाडी असा एकूण 25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बेकायदा गुरांची वाहतूक केल्याप्रकरणी आंबोली चेकपोस्ट येथे दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अंगावर मातीचा ढिगारा कोसळल्यानं परप्रांतीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना sawantwadi तील जिमखाना मैदान परिसरात घडली. महिलेला ढिगाऱ्याकडून बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, परंतु तत्पूर्वी त्या महिलेचा मृत्यू झाला होता. भुदरगडहून गोवा येथे जात असताना गव्यांचा कळप अचानक आडवा आल्यानं अपघात झालाय. या अपघातात स्वप्नील हा किरकोळ जखमी झालाय. सुदैवानं स्वप्नीलच्या डोक्यावर हेल्मेट असल्यानं त्याला कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.